पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा उद्या निकाल लागणार. दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळाच्या अर्थात एच एस सी बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. बारावीचे विद्यार्थी आणि पालक यांना निकालाची उत्सुकता लागलेली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात ही परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेसाठी एकूण पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थी परीक्षेला बसले होते. या निकालानंतर विद्यार्थ्यांचे खऱ्या अर्थाने व्यावसायिक कोर्सेसला सुरुवात होते. विद्यार्थ्यांना त्यांच्या पसंतीचे कोर्सेस आणि साईड निवडता येतात. हा निकाल बघण्याकरता विद्यार्थ्यांना पुढील वेबसाईटचा वापर करता येईल. Maharesult dot N I C dot in, result dot M K C L dot O R G, Maha H S C board dot in, result dot digilocker dot G O V dot in. परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावरून उपलब्ध होतील व सदर माहितीची प्रत घेता येईल. त्याचप्रमाणे डिजीलॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याचीही सोय केलेली आहे. गुण पडताळणीकरिता व उत्तरपत्रिका छाया प्रती दिनांक मे बावीस ते पाच जूनपर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येतील. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.